डी के वेलर जे मी मगाशी म्हटलं, तुम्हाला सांगितलं, त्याच एन सी सीच्या बोट्स आहेत. आणि हे सगळी जी मुलं आहेत, ठीक आहे, एक अठरा एकोणीस वर्षाची सगळी मुलं आहेत, ती ह्या बोटी हलवत इथपर्यंत आलेले आहेत समुद्री मार्गाने.
मोबाईल जप्त होईल तुझा. नको तिकडे फालतूगिरी करतो.
तर दिसतोय तुम्हाला एक रेड कलरचा एक रॉड दिसतोय मध्ये ठेवलेला, जे मगाशी म्हटलं मी चप्पू आहे.
ठेवू का तिकडे लाईफ जॅकेट?
आपल्या
तुमच्या बोटीत
मध्ये वापरतात.
कोण म्हणतो?
एवढे हलके नाही, खूप जड आहे, वीस ते पंचवीस किलोचा तो एक लाकडी ओंडका आहे, त्याला त्याने वलवायचं तुम्हाला. ठीक आहे. त्यानंतर त्या बोटमध्ये एक रडर असतो, दिसतोय ह्या बोटमध्ये ठेवलेला. आता तुम्ही म्हणाल आपल्याला एक स्ट्रेट नाही जायचंय, म्हणजे इकडे तिकडे वळवायला लागते बोट, त्यासाठी त्या रडरचा वापर केला जातो. ठीक आहे. त्यानंतर आतमध्ये सगळं सिक्युअर करून ठेवलेलं त्या बोटचं सामान आहे, जे मगाशी म्हटलं मी शीड, शिडानंतर मास्ट म्हणजे जो मधला रॉड मेन स्तंभ असतो मधला तो, ते सगळं त्यात सिक्युअर करतात. जेव्हा मुलं सेलिंग सुरू करतात म्हणजे इथून निघतायत, तेव्हा ती सगळी पहिली प्रोसेस कंप्लीट करणार, पूर्ण ती बोट सजवणार, शीड लावणार, मास्ट लावणार, रडर लावणार, जे सगळं त्याच्यावरचे इक्विपमेंट ठेवले ती सगळी त्याच्यावर फिट करणार. आणि त्याच्यानंतर जिथे कमांडिंग सर आहेत त्यांची परमिशन घेतात आणि त्याच्यानंतर इथून मूव्ह करतात. ही सगळी एक सिस्टमॅटिक प्रोसेस आहे. त्यानंतर प्रत्येक जो त्या बोटवर जाणारा मुलगा आहे, कोण मुलगी असेल, प्रत्येकाला लाईफ जॅकेट म्हणजे त्याची स्वतःची काळजी घेण्यासाठी, सेफ्टी घेण्यासाठी प्रत्येकाला ते घालावंच लागतं लाईफ जॅकेट. ठीक आहे. आणि एक जी बोट आहे ती नऊ जण पुलिंग करतात. एका ओर्स जो मी मगाशी म्हणालो वल्ला, त्याला दोघं जण एकत्र पुलिंग करतात कारण तो जड असल्यामुळे. आणि टोटल एका बोटला पाच जण, पाच ओर्स असतात आणि पाच अजून दहा जण आणि प्लस एक रडर चालवणारा म्हणजे डायरेक्शन देणारा. ठीक आहे.
चालू आहे व्हिडिओ.
हा जो दिसतोय स्टीलचा एक रॉड टाकल्यामध्ये, हा जो मगाशी मी स्तंभ म्हटला तो त्यामध्ये असेल. एक मध्ये आणि एक मध्ये.
लेकिन खाना खाने के लिए मैं तुम्हें बार बार नहीं बताऊंगा. खाना खाने आ जाओ. मैंने तुम्हें एक बार बोल दिया, तुम बच्चे नहीं हो.
नाही, मी आहे माहिती.
खेळामध्ये माझ्या शाळेचा विद्यार्थी आहे संकल्प सुर्वे. हो, जिल्ह्याला गेला, जिल्ह्याला गेला.
अरे साहब का है.
जिल्ह्याला विजय.